आपल्या सर्वांचं स्वागत. या खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण नवीन खरेदी झालेली आहे विजू काका यांची, तर ते आपल्याला सांगणार आहेत कशा पद्धतीने बैल आणली, कुठून आणली, काय आणली आणि त्यांची पारख सांगणार आहेत आपल्याला. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझा विजय जगदेराव पिसाळ.
बर.
ओझर्डे, गाव ओझर्डे.
बर.
जोरात बोला.
तर बैल आपण ही कशी कुठून आणली काय जरा आम्हाला सांगा.
येसकरवरनं बैल हे आणले.
होय.
आम्हाला माहिती लागली, मी तिथं गेलो.
हा.
जोरात बोला, पुढे सुरू.
बैल मी घेतली आणि आलो घेऊन. आज झुकतोय, चालू आहेत बैल.
म्हणजे चालूच बैल आणल्यात तुम्ही?
हो, चालू बैल आणली.
ह्याच्या अगोदर कुठं कुठं बैल बघितलेली तुम्ही काय?
शिकार फिरले.
अगोदर दोन तीन ठिकाणी बैल बघितली होती, त्यात ही बैल मला आवडली.
आणि बैल तुम्हाला कशी माहिती लागली ही बैल तिथे?
ही वाईट मला माहिती लागली, दलालांनी सांगितलं अशी ठिकाणी बैल आहेत. मी तिथनं जाऊन बैल आणली.
आपली चांगली होती. मग आपण दाखवलं होतं की त्यांना एक जोड आणला होता खालनं कर्नाटकमधून.
हो. हो.
तर आता ही बैल तुम्ही पहिली का दिली ना, आता ही बैल का आणली?
ते ती आलं गावात गिरायक आलं, देऊन टाक.
देऊन टाकली.
देऊन टाक.
आणि अशी अशी बघून खराब बैल थोडक्यात आपली.
हा, खराब बघून आणायची, तयार झाली. हा.
आता तयार झाली की आपली काम बी होते घरचं.
का घरचं काम बी होतं.
आता साधारण किती तुम्ही किती वर्षाले आता बैल पाहताय?
मी 13व्या वर्षापासून, वयाच्या 13व्या वर्षापासून बैल सांभाळतो.
म्हणजे तुम्हाला शर्यती बिर्यतीचा नाद नाही असला.
नाही नाही शेती फक्त शेतीची काय, बैल चांगली आणायची, चांगली सांभाळायची, तयार झाली, आलं कोण तर देऊन टाक.
आपली शेती करून आपली चांगली नामांकित बैल. बैल घेताना कशा पद्धतीने घ्यायची, म्हणजे काय बघितलं जातं पहिलं? तुम्ही काय बघता तुम्हाला स्वतःला बैल घेताना? आता ही बैल घेतली.
थोडी खराब आहे असावीत बैल घेताना, थोडी चीपमध्ये मिळते म्हणून वाचतात.
हा. हा, म्हणजे पैसे थोडस वाचतात, चांगली बैल घ्यायला.
हा, चांगली बैल आणि बैल नवाट पाहिजे, दाताला शिल्लक आहेत दोन्ही बैल.
नवा. दोन्ही बैल. आणि आता समजा ही बैल शिंग तोंड काय काय बघितलं पाहिजे बैलाचं?
बैलाचं खाल्लं पाय बघितलं पाहिजे.
पहिलं पाय.
पाय बघायचं, गंगुटी, मुताटणं, शिंग, ह्या दोन तीन वस्तू बघायच्या.
हा. मग आता ह्या बैलात घेताना तुम्ही काय बघितलं? दोन्ही बैल एकसारखे आहेत म्हणून कसं काय?
नाही, तसं नाही, बैल खराब आहेत, आपल्या बैठकीत बसलं, व्यवहार झाला, आणली बैल.
नाही, आता बैल एका राशीतली जरा त्यानं बी जोडच घेतला असणार आहे कुठून आणला.
हो. हो, कुठनं तरी जोडत आणलं.
मग आता हा तुम्हाला जोड आवडला पण घेतला, पण बैलात बघताना काय बघितलं? आता तिथं दोन जोड होतो त्या गावात गेला त्या, मग हा जोड तुम्ही पसंत केला?
हो. हा, म्हणजे पडली, पसंतच पडली मला बैल, म्हणजे आवडली बैल म्हणूनच घेतली.
आवडली. होय.
हा.
आता तुमचा एखादा तुमच्या आयुष्यात असा एखादा बैल होऊन गेलेला की त्यानं बरेच वर्ष तुमच्या दावणीला कालखंड, म्हणजे बरेच दिवस तुमचे बरेच वर्ष राहिले?
मी कडेगावातनं आगास म्हणून बैल आणला.
हा.
तो बैल माझ्याकडं 7-8 वर्ष आहे.
होय.
बैलानं काम चांगलं केलं.
काम लय चांगलं केलं. आम्ही कुडाळमध्ये इकला, त्यांच्या भांडणात तो बैल त्याच वर्षी नेला, त्याच वर्षी छपार पिटून कोणतरी दिलं आणि बैल नेला.
हा. म्हणजे दुर्घटना घडली.
हा.
बैल किती वर्ष होता तुमच्या दावणीला?
7 वर्ष.
7 वर्ष. म्हणजे तुम्हाला त्या बैलाची अजून आठवण आहे.
आठवणी.
एखादा बैल होऊन गेला तर मालक त्या बैलाचं, जोपर्यंत मालक आहे तोपर्यंत त्या बैलाचं नाव काढत असतो. तर आता एखादी वस्तू होऊन जाती, की बऱ्याच वस्तू झाल्या किंवा बऱ्याच बैल होऊन गेली तरी त्या बैल क्षेत्रात त्या बैलासारखं होणे नाही, बरोबर ना?
बरोबर. हे सुद्धा बैल एका गळ्यान चालतात.
हा, आता ही दोन्ही बैल एक मागं पुढे एक ओढत नाही, काय सीधा बैल चालतात.
विशेष म्हणजे गळ्यान चालतात बैल. नाही, नाही, नाही. सीधा बैल चालतात.
हे आता आपण बैल हा एकसारखे.
दोन्ही बैलांचं बा एक सारखं आहे. शिंग बिंग गोम भावरा क्लिअर करते, काही सुद्धा ह्याच्यात फॉल्ट नाही.
आता त्यो बी बैल एकसारखा, म्हणजे हा काढावा आणि त्यो काढावा जराशी आज शिंगात जुळता जुळता लागलाय, नाही तर दोन्ही एका राशीची बैल एका या आपण मागणं बघणारे बैल कशी आहेत कशी नाही, शिपूट गोंडा.
हो. हो, एका ह्याची. बघा ना. शिपूट बिपूट तुम्ही कुठल्याही बैलाला असा फॉल्ट दाखवायचा.
हो बरोबर. अतिशय छान आणि देखणी आणि सुरेख अशी बैल काकांना आणलेली आहेत आज. आणि आपण काल शूटिंग टाकलं होतं की बैल नवीन खरेदी वजारड्यामध्ये झाली, तर हीच ती खरेदी. आणि 6 किती महिन्यानं बघायची परत बैल आपण परत शूटिंग तयार झाल्यावर
बैल 6 महिने हा, तयार झाली, 6 महिन्यानंतर परत शूटिंग बघा.
एक नंबर तुम्ही तयार करणार.
हा, तयार होणार.
आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद बावधन खिलारच्या वतीनं. आता ही अवजार मोठ्या बैलाची, आता ही करायला चालते, पण आता तुमची बैलांची अवजार कशी ऍडजस्ट करून घालणार, आकडून घालणार का कशी?
हो. थोडी लांबून घाल.
हा, म्हणजे तुमची बारीक बैलाची.
हा, नाही, बैलाची मोठ्याच बैलाची, पण थोडी लांबवणे अजून 4 फूट म्हणजे जागे येते.
हा. हा, म्हणजे कमी जास्त केलं की ते मोठ्या बैलाच्या मापाने केलेलं आहे ते सर्व.
हा, केलेलं.
चालतंय, जाऊ दे.
सच्याचा बैल नाही का बारीकसा हे.
पैसे द्यायचे व्हायला. ह्याचं ते माथा कमी आहे, त्याचं कमी करा आता वर.
तुला नाही पाहिजे. अरे तो बुवा त्याच्या आईची गाण व्यवहार होतो तोपर्यंत हे सारा ऐकणार ना, मग ते बोललेलं किती येतं.
दिंडावर दिंडावर टाका, दिंडावर उभं राहा.
ये सरी सरी हिरा हिरा
मागं उभा राहा की.
हा!
सर्जा.
हिरा.
सर्जा.
नक्की ठरवा.
सर्जा राजा नाव.
खात्यात वाटतं बैल ते चालते. चाललंय बाकड्या घ्यायच्या वयात.
कान राहते तर डबल घालायची वेळ बरं घाला. अरे नाही आवळून पा.
खुरपू कुठे?
हो हो.
हो हो.
अहो, एका माणसावर मग माणसं काय करता म्हणजे दोन तीन माणसं ते आता नवीन आहेत ना, ते शिवाळ उचलली की आत येतात लगेच.
सवय चांगली आहे.
हां, चालतं जेवण.
दाताला झालेत का?
ते कडदाती हा बी तास
वाढलं अजून चार चार बोट ताकद आले.
कासरा
हे पाहिजे बाबा.
हट सर लात मार चल
मागं दादा येसन येसन. हो.
ते लात मारत.
अहो, तेच की मग.
नवीन बैलांना सोडायचं अचानक नवीन माणसाने म्हटलं डेअरिंगच म्हणायची.
ठरी ठरी चल
बस बस, असू द्या मध्ये नको नाही फिरवा फिरवी का.
सर ठरी
हो, असे वरल्या अंगणा आणि वर.
हो
बरं, वडा माग.
सर सर ठरी हट सर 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 की
सोडू बरं.
म्हणजे बारीक बैल मोठ्या बैलाचा अवजार बारक्या बैलाला वेगळ्या पद्धतीनं भारी पाडणार
भारीच पडतं तर
बाहेर पडणार करा चालत
करायला चालतं.
तशी एवढी बी ही माता ह्यांचा खाली नाही. आता झोपल्यावरच कळेल. हे अजून जरा आकडून ते काय पळते तर काय असते.
आखडून घ्या पाक.
बघू नाही
लय झाले
नाही, आकडून घ्यावाय.
मग एक वेळ बघू मोरडान आल्यानंतर एखादा गचका दिला घातला पाय आणखी नको शकते.
बरं,
हं नाही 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 काय होत.
नाही तुम्ही सांगा मालक आहे तुम्ही.
एक तर मोठा झाला मग हाताने तुम्ही आता सध्या आहे
हं बोजा चांगला आहे कधी पण
नाही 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 हा ना बोलायची.
बोजाचा काय विषय, तुम्ही एक मोठा ना.
खरी खरी गेली चली खरी
चला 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 चला, हळू दोन्ही हातात धरा, हातात धरा तुम्ही.
खरी
एवढा म्हातारा.
खरी
गोष्ट नाही दाताला शिल्लक आहे.
हा. आणि कर नका, दमन दमन करून घ्या.
हो.
ये
बालाजी.
सर.
आकडायचं का जरा? आकडायचं.
हा, करायची पडते.
पार पाया टाच बरोबर घाला.
वर वर हो.
सर सर.
हो हो हो. मौनच राहिला मग मला घरी.
हो तर नाही.
बैल.